किसी की जरूरत नहीं है मेरे को. तर मम्मीने ना मला फोटो पाठवलेले, मी त्यांना सांगता आले.
तुझी गॅरंटी नव्हती का यायची? 10,000.
हा, तुमच्याकडे काय बोलतात नक्की सांगा मला. कुछ अच्छा करने जाते. माझी तशी लई ताकद आहे. कुठेतरी जायचंय. कुठे भावाला बघितलं नसेल तर मला माझा भाव दाखवते. हे बघा, माझं पैसे कधी देणार आहेस? आता ना मी जस्ट एक गोष्ट बघितली आणि लगेच वाटलं की व्हिडिओ बनवावं. तर मी आतमध्ये जाणार आहे, मला दाखवते. चालले. ही जी खुशी आहे ती कुठे नाही मिळू शकत, कुठेच नाही. मेरा कृष्णा.
आता जो मम्मी त्यातली सारी प्रिंटिंग.
बाल हनुमान. असलं ट्राफिक आहे ना बा. नमस्कार माझ्या प्रिय प्रेक्षक, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज घरी कोणीच नाही आहे, मी एकटीच आहे आणि मीही विचार केला की मी बाहेर जाते. बाहेर म्हणजे कुठे? मी घरी जायचा प्लॅन केला आहे because of माझे काका गावाला गेले होते आणि त्यांनी खूप काही आणले गावावरून खायला. आता मी पूर्णपणे रेडी झालेली आहे आणि निघते मी. अजून इथून मला जायला 1 तास तरी लागतो घरी, बघूया 1-1.5 तास लागेल आणि ट्रॅफिक असतं त्याच्यामुळे. तर मी निघाले आणि आमच्या इकडचा रोड बघा किती भारी आहे बघा. तर आता मी घराच्या इथे आलेले आणि ह्याने आज गॉगल गेला. दे ना, दे ना यार विशाल, नको असं करू. तुला दुसरा आनंद देते.
जा माझ्याकडे चार पाच करून नाही.
हा हे नाही ना, पण हा नाही ना, असे आहेत आमच्या इथले पोर, धापतात माझ्या वस्तू. आले आता मी मम्मीच्या दुकानात चालले. तर मम्मीने ना मला फोटो पाठवलेले, मी त्यांना सांगता आले. का तुला प्रॉब्लेम झाला?
नाही नाही नाही, तुझी गॅरंटी नव्हती का यायची?
मग आली ना पण मी.
आले आले.
खरवस कुठे आहे?
आहे ना घरी, घरी घरी.
चिक चला त्यासाठी आले.
हा जा जा.
तर हे माझ्या मम्मीचं दुकान आहे, दुकान कळंबोलीमध्ये. प्रमोशन करते मी. मम्मी आता माझ्या अकाउंटमध्ये 10,000 रुपये पाठव.
10,000
हा प्रमोशन केलं तुझं.
नाही परवडत तुझं प्रमोशन.
नाही परवडत म्हणते.
आम्हाला असं बी लय गिऱ्हाईक आहे. ब्लाऊज शिवता शिवत होईना तर प्रमोशन करायची गरज नाही मला.
जाऊ द्या मग. सर्वात महत्वाची गोष्ट, जी गोष्ट खायला आले मी ती तुम्हाला दाखवते. दाखवते काय, खाऊन दाखवते. चिक, कोणाकडे खरवस म्हणतात, कोणाकडे चिक म्हणतात. बघा, वाव, ह्याच्यासाठीच आले मी एवढा लांब ट्रॅव्हलिंग करून, गाडी चालवून, फक्त हे खाण्यासाठी. तुमच्याकडे काय बोलतात नक्की सांगा मला. कुछ अच्छा करने जाती हूँ आणि काहीतरी असतं. माझ्या मम्मीने मला भात घालायला लावलेला आणि भात घालण्यासाठी मी गेली, गॅस चालू केला तर सिलेंडर संपलाय. काढ ना ओंकार, लगेच काढ.
काढते की पोरे.
अभी आधी सिलेंडर निकालने का, फिर लगाने का और फिर भात लगाने का. माझी तशी लई ताकद आहे, मी पण काढू शकते एका हातातच. बघा एका हातात.
किसी की जरूरत नहीं है मेरे को. I am woman, independent.
जोडताना गरज लागेल.
जोडतं ना, नाही मला येतो जोडायला. एकटी राहते रे मी, सांगू नकोस तुम्हाला. चलो, लावलं मी सिलेंडर आणि मी आता भात पण लावलंय. आता मी जेवून घेते. दमले दमले नाही, असं उचललं ना, एवढी पण ताकद नाही माझ्यात. ते उचललं मी फॉर्ममध्ये. <laughs> नाही, हाय हाय हाय, खूप ताकद आहे माझ्यात. मी मस्तपैकी जेवून बसले होते, तेवढ्यात मला रिअलाईज झालं, अरे आपल्याला तर कुठेतरी जायचंय. कुठे जायचंय डायरेक्ट दाखवणार मी. माझ्या भावाला बघितलं नसेल तर मला माझा भाव दाखवते. हे बघा, नुसतं भांडत असतो माझ्यासोबत, सारखं भांडत असतो, सारखं मारत असतो. माझे पैसे कधी देणार आहेस? तर ते मला लागलं होतं त्या दिवशी पडलेली, ते अजून जखम सुकतच नाहीये, because सारखा हात पाण्यात जातो जातो जातो, पूर्ण चिघळले. आता त्याला वॉटरप्रूफ बँडेज लावणार आहे मी फायनली. बघू मिळते का, असेल या मेडिकल. आता ना मी जस्ट एक गोष्ट बघितली आणि लगेच वाटलं की व्हिडिओ बनवावं. जाऊ दे, त्यांना घेत नाही मी त्याच्यामध्ये. एक असं कपल होतं, म्हणजे एक मुलगा असा खाली उभा होता, खूप गोड स्माइल देत होता वरती बघून. आणि मी वरती बघितलं की हा कोणाला स्माइल देतोय, तर खिडकीतून ती पोरगी बघून त्याच्याकडे स्माइल देत होते. मला ते असं वाटलं, अरे यार किती क्यूट, ते बचपन का प्यार होता ना, तसं चाललेलं त्यांचं. मला लय भारी वाटलं. नंतर म्हटलं घेऊ त्यांना, पण नको म्हटलं की बिचाराचं प्रायव्हेट रिलेशन असेल तर माझ्यामुळे वाट लागायची, कारण की आमच्याच एरियामधलं हे. <laughs> तर मला बघा कोण भेटलंय, माझ्या शाळेतला मित्र भेटलाय, ओमकार नाव आहे त्याचं. काय ओमकार, काय करतो सध्या काम धंदा, कॉलेज?
काय सांगू आता?
<laughs> काय सांगू, व्हिडिओ बंद कर, काही नाही सांगू शकत आहे ना.
काहीच नाही सांगू शकत.
तर मी तुम्हाला दाखवते मी कुठे आले. मी आले माझ्या फेवरेट प्लेसला, म्हणजे इस्कॉन. राधे राधे. खूप जास्त गर्दी. तर हे जे मंदिर आहे ना, ते सर्वात मोठं इस्कॉन टेम्पल मानलं जातं महाराष्ट्राचं. तुम्हाला मी दाखवते. आणि हे इस्कॉन टेम्पल आहे ना खारघरमध्ये आहे. आणि ह्याला ओपन होऊन झाले असतील 3-4 महिने किंवा कदाचित जास्तही झाले असतील, पण मी तेव्हापासून येते आणि माझ्या घरापासून असं लांबही नाहीये, जवळच आहे, त्यामुळे मी येतच असते. आणि हे माझं सगळ्यात फेवरेट प्लेस आहे. मी इथे येऊन खूप वेळ बसते आणि असं नाही की मी कोणासोबत येत असेल, असं नाही, मी कायम एकटीच येते. कधी कधी कोणी सोबत असतं माझ्या आणि खूप भारी वाटतं. मी तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर दाखवते. आणि इथे ना मी व्हिडिओ देखील बनवलेले आहेत, मला बघायला मिळतील इंस्टाग्रामवरती. माझी इन्स्टा ID nutan pingale, बघा तुम्ही. आता मी आतमध्ये जाणार आहे, तुम्हाला दाखवते. चालले.
बघा, दर्शन घेऊया. ही जी खुशी आहे ती कुठे नाही मिळू शकत, कुठेच नाही. मेरा कृष्णा. पूर्ण बाहेरून कसं आहे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे जे मधलं दिसतंय ना, इथून पहिले एंट्री असायची सुरुवातीला जेव्हा नवीन नवीन बनलं होतं. आता त्यांनी बंद केलंय आणि आता तिकडून एंट्री आहे आणि इथून असं उतरून परत तिथूनच एक्झिट आहे, एकाच साईडून एक्झिट आहे. आणि आता आपण प्रसाद घेऊया आणि मग जाऊया. आणि इथेच खाली गिफ्ट शॉप देखील आहे, मी तुम्हाला दाखवते इथे काय काय आहे. सगळ्या पूजेचं सामान आहे. वाव, हे पण आहे. ओके, हेच लावतात ना असं. हे जे मी लावलंय, कपडे पण आहेत जे बघा, सगळं आहे. कधी आलात तर नक्की पहा, खूप छान छान आहे. अजून मूर्ती पण आहे. हे बघा. इकडे अजून खूप साऱ्या मूर्ती आहेत तिथे. थांबा, हे बघा, वाव,
महागाई सर.
छोट्या गाई पण आहेत इकडे. अजून अजून, वाव वाव, किती छान मूर्ती आहे ही. बासरी पण आहेत, बासरी वाजवता वाजवता नाही येत. वाव, काय छान छान आहेत यार. ऍक्च्युली मी एवढा वेळ आले आणि इथे कधी आलीच नाही. आली असती कदाचित तर ऋषीच्या घराच्या वास्तुक शांतीला मी इथूनच फ्रेम नेली असती, कारण की काय भारी भारी फ्रेम्स आहेत. ही बघा ना, वाव. आणि अशा फ्रेम्स आहेत ना सध्या खूप ट्रेंडला सुरू आहेत. अजून ही बघा, ही साधे सिंपल वॉच आहे. हा वॉच किती छान आहे, ही पण वॉच आहे.
आणि हे ना इस्कॉन मधल्या राधाकृष्णाची मूर्ती म्हणजे फोटो आहे. हे सगळे इस्कॉन मधले राधाकृष्ण आहेत. हे बघा मूर्ती बघा, बालगोपाल आहे, ते पण पाण्यामधलं आहे. किती भारी दिसतोय. काय माहित नाही मला, खूप जास्त कृष्णाला घेऊन हे आहे, मला कळत नाही.
आता जो मम्मी त्यातली सारी प्रिंट आहे.
तुम्ही सांगा कशा आहेत. मीच एवढी हे होत नाहीये, तुम्ही पण बघा आणि मग मला सांगा. किती छान आहेत, किती छान. हे घड्याळ आहे. वाव. ओके, हे ओपन वॉच आहे. याच्यावरती ना हे नाहीये, काय म्हणतात, काच नाहीये. हे असा काटा फिरणार, हे काढायचंय. सेम सेम. वा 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 वा, खूप छान. टेडी पण आहेत. बाल हनुमान, बाल हनुमान, वाव. आणि माला पण आहेत. वा, या सगळ्या तुळशीच्या माळा आहेत हं. आणि ही चंदनची आहे. आणि ह्या हे आहेत, काय म्हणतात, क्रिस्टल्स आहेत, क्रिस्टल्स. ही मूर्ती बघा, पूर्ण तांब्याची आहे ही मूर्ती, पूर्ण तांब्याची. कृपया लहान मुलांना <laughs> हात लावून जाऊ नका. आणि हे कोणीतरी चुकून इथे आणून ठेवलंय. खूप छान, खूप छान. पहिल्यांदा आले मी. बॉटल्स पण आहेत. बापरे, प्रसादाची खूप मोठी लाईन आहे. ऍक्च्युली प्रसाद मला खूप इथला आवडतो. मी कायम असं कधीच नाही की मी आले देव केलंय आणि मी प्रसाद नाही खाल्ला, पण खूप जास्त गर्दी आहे. सो आज तर मला नाही वाटत आहे होणार आहे, मिळणार आहे, त्यामुळे जाऊ द्या, असू द्या. येतच असते मी, खातच असते सारखी. सो हे बघा, हे एवढंच नाही आहे, तिकडून आहे मागून. असलं ट्राफिक आहे ना बापरे, फक्त तुम्ही बघा. हे मी तर गाडी साईडला घेतले because of इकडून पण आले तिकडून पण आले, काहीच समजत नाहीये, म्हणून मी साईडला घेऊन टाकली, एवढं ट्राफिक आहे. तर असा होता आजचा दिवस, खूप मज्जा आली because of मी माझ्या फेवरेट ठिकाणी गेली होती. तर भेटूया आता उद्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.